सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज केक बनवणार आहे, तर त्यासाठी मी ही चार केळी घेतलेली आहेत. ही देशी केळी आहेत, त्यामुळं साईजलाही छोटी आहेत जरा. तर आता केळीची मी ही साल काढून घेतलेली आहे. केळी भरपूर पिकलेली असेल तर लगेच बारीक होते, पण ही केळी जास्त पिकलेली नाही, मध्यम पिकलेली आहे केळी ही. त्याच्यामुळं मी ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी ही केळी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. मिक्सरमधून केळी बारीक करून घेतली म्हणजे बारीक एकसारखी होते आणि पटकनही होते, त्याच्यामुळं आणि जास्त पिकलेली केळी नाहीत ही, म्हणून मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहेत. तर आता ही केळी मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहेत आणि केक बनवण्यासाठी मी एक वाटी हा गूळ घेतलेला आहे. ही गूळ आणि केळी मिक्सरच्या भांड्यामधून मी आता छान अशी वाटून घेतलेली आहे आणि गुळाचा एकही खडा राहिलेला नाही, छान अशी बारीक वाटली गेलेली आहे. आणि आता केक बनवण्यासाठी मी हे एक वाटीभर गव्हाचे पीठ घेतलेले, हे गव्हाचे पीठ मी चाळून घेतलेले. तर आता हेही मी ह्या गूळ आणि केळीमध्ये मिक्स करून घेते. हे पाऊण वाटी मी दूध घेतलेले आणि दूध मी जसं लागेल तसं घालणार आहे. मला ह्याच्यापेक्षा जरा जास्त दूध लागलं तरी मी घालून घेणार आहे, कारण केकचं मिश्रण हे खूप घट्ट नसतं किंवा खूप पातळही नसतं, मीडियम असतं, त्याच्यामुळं जसं दूध लागेल तसं मी घेणार आहे. तर मला एक नाही एक दीड वाटी दूध लागलेले हे सगळं मिश्रण तयार होण्यासाठी आणि मी हे दीड वाटी दूध घालून छान असं हे मिश्रण बनवून घेतलेले.
केकसाठी बनवलेले हे मिश्रण मी थोडा वेळ बाजूला ठेवलेले आणि आता हे घेतलेलं आहे केक टीन. तर आता केक टीनला थोडंसं तूप लावून घेते.
पहिल्यांदाच अशी तयारी करून घेतली म्हणजे मिश्रण पटकन केक टीनमध्ये ओतता येतं आणि लगेच केक टीन गॅसवरती कढईमध्ये ठेवता येतो, त्यामुळं मी ही आधीच तयारी करून घेतलेली आहे. हे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेले आणि ते थोडंसं भुरभुरून घेतलेले आणि सगळीकडे लावून घेतलेले हे असं केक टीनला.
केकमध्ये मी थोडेसे बदाम घालणार आहेत आणि काळे बेदाणे घालणार आहेत. तर त्यासाठी कढईमध्ये मी तूप ओतलेले आणि ह्या तुपामधून हे बदाम मी हलकेसे भाजून घेणार आहेत. तुपामध्ये बदाम भाजून घेतले म्हणजे केकची चवही छान लागते आणि बदामही छान लागतात.
बदाम मी हे असे तळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे बेदाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे इतर कुठलीही ड्रायफ्रूट असतील तर तीही तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे बदाम होते त्यामुळे मी बदाम टाकलेले आहेत आणि हे बेदाणेही छान असे फुललेले आहेत. तर हे बेदाणे मी आता काढून घेतलेले आहेत.
बदाम थंड झाल्यानंतर मी हे बदाम जाडसर असे बारीक करून घेतलेले आहेत आणि ह्या केकच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. थोडेसे बदामाचे तुकडे वरतून टाकण्यासाठी ठेवलेले आहेत. तर आता मी हे केकच्या ह्या मिश्रणामध्ये टाकलेले आहेत. आणि तुम्हाला जर बदाम एकदम बारीक पावडर करायची असेल तर तुम्ही ती करू शकता, पण मी थोडेसे जाडसर असे ठेवलेले आहेत हे बदामाचे तुकडे. त्यानंतर मी घेतलेले हे अर्धी वाटी तूप आणि तूपही मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. एकसारखं मिक्स सगळं मिश्रण झालं म्हणजे केक हलका फुलका होतो. तर त्यासाठी मी हे तूपही ह्याच्यामध्ये एकजीव करून घेतलेले. त्यानंतर केकला छान कलर येण्यासाठी, त्यानंतर चवही छान लागण्यासाठी मी एक चमचाभर कॉफी घेतलेली आहे. कॉफीच्या ऐवजी तुमच्याकडं जर कोको पावडर असेल तर ती तुम्ही घालू शकता. तर माझ्याकडं कॉफी होती त्यामुळं मी एक चमचा कॉफी घातलेली आहे. मी दहा रुपयाचं पॅकेट आणलं होतं कॉफीचं, ब्रूचं, तर ते घातलेले. आणि त्याच्यामध्ये एका चमच्यापेक्षा थोडी जास्त होती कॉफी, तर ती सगळी टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असं हलवून घेतलेले. एक पाऊण चमचा घेतलेली मी बेकिंग पावडर आणि त्यानंतर एक पाव चमचा घेतलेला आहे मी बेकिंग सोडा. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी वरून हे दूध टाकलेले आणि बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर पटकन हलवून घेऊन केक टीनमध्ये केक केक टाकला म्हणजे केक चांगला फुलतो. तर इथं थोडीशी गडबड करावी लागते. तर आता मी हा केक टीनमध्ये हे जे मिश्रण आहे ते सगळं टाकून घेतलेले, वरून हे तळलेले बेदाणे टाकून घेतलेले. त्यानंतर का बदामाचा जो चुरा होता तोही असा वरून टाकून घेतलेला आहे. इतर कुठली ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर ती आपण टाकू शकतो. तर मी हे बेदाणे आणि बदामाचा चुरा टाकून घेतलेला आहे, थोडंसं टॅप करून घेतलेले. कढईमध्ये खाली स्टँड ठेवलेले आणि त्याच्यावरती हा केक टीन ठेवून घेतलेला आहे. आता मी एक पंचेचाळीस मिनटं हा केक बेक करून घेणार आहे. वरतून हे असं झाकण पॅक ठेवून घेतलेले आणि एक पंचेचाळीस मिनटं बेक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा केक तयार झालेला आहे. केक तयार झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी मी हा सुरा केकमध्ये घालून घेतलेला आहे. तर चाकूला काहीही चिकटलेलं नाही, त्यामुळं केक तयार झालेला आहे आणि मी आता हा केक काढून घेणार आहे. केक टीनला खाली मी तूप लावलं होतं, त्यानंतर गव्हाचं पीठही लावून घेतलं होतं, त्यामुळं अगदी सहजासहजी हा केक निघालेला आहे, अजिबात कुठेही चिकटलेला नाही. तसा हा केक तयार झालेला आहे आणि घरच्या साहित्य वापरून अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण कोणीही बनवू शकेल असा हा केक आहे आणि छान असा फुललेलाही आहे.